नमस्कार मित्रांनो, श्रद्धा स्वीट होममध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रोजच्या रेसिपी, रोजचं माझ्या घरातलं आवरणं हे मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आज मी तुम्हाला आणलेलं आहे अक्कलकोट येथून आणि ह्या व्हिडिओचा एंट्रो जो आहे तर तो आधीसुद्धा झालेला आहे. जेव्हा मी पुण्याहून निघाली सोलापूरसाठी तेव्हा मी तुम्हाला या व्हिडिओचा एंट्रो करून दाखवलेला होता. पण मला असं वाटलं की ही जी जागा आहे तर ती अतिशय योग्य आहे आणि मी व्हिडिओ कसा करते आहे ते तुम्हाला दाखवण्यासाठी जिथून ज्या गोष्टीची माहिती मी तुम्हाला देणार आहे तर त्या तिथूनच मी व्हिडिओचा एंट्रो केला पाहिजे असं मला वाटत होतं. आणि योगायोग असा झाला की मला इथले जे पुजारी महाराज आहेत, जे चोळप्पांचे पाचवे वंशज आहेत, तर त्यांनी परमिशन पण दिली की तुम्ही व्हिडिओ करू शकता आणि म्हणून मी इथं व्हिडिओ स्टार्ट केला आणि इथली जी छोटी छोटी माहिती होती ती तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे. एक एक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न निश्चितच केलेला आहे आणि बाकीच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या व्हिडिओ मार्फत मी व्हॉइस ओव्हर करून तुम्हाला सांगणारच आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि अक्कलकोट तुम्हाला पाहायला यायचं जमत नसेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओ मार्फत नक्कीच पाहू शकतात आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला समर्थांना, स्वामी समर्थांना भेटण्याची नक्कीच इच्छा होईल. तर तुम्ही सुद्धा अक्कलकोटला नक्कीच भेट द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बाई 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 सोबत जाऊ नंतर घेऊ आपण. कुठे जाऊ? बाई बाई ती काय ती बघा तुमच्या पर्समध्ये घाला बरं. अरे तर आता आम्ही आलेलो आहे मंदिरामध्ये आणि मंदिरामध्ये खूप छान असं रुद्राक्षांची स्वामी समर्थांची प्रतिमा तयार केलेली आहे, फोटो तयार केलेला आहे आणि सर्वच जण तिथे खूप छान फोटो घेतात. आणि आपल्याला जो मागे स्वामी समर्थांचा फोटो दिसत आहे तर तो संपूर्णपणे रुद्राक्षांपासून तयार केलेला आहे आणि समोर वटवृक्ष दिसत आहे, जवळून पण मी तुम्हाला दाखवणारच आहे. पण खूप छान असं लाईट तयार केलेली आहे इथं किंवा खूप छान असं छत तयार केलेलं आहे किंवा पी ओ पी म्हणा, खूप छान असं फुलांचं तयार केलेलं आहे आणि इथे प्रकाशही तितका सुंदर पडतो आणि आपल्याला पाहायलाही खूप छान वाटतं. समोर एक मंदिर आहे, मंदिरामध्ये पण स्वामी समर्थांची मूर्ती आहे. त्याच्या शेजारीसुद्धा एक मंदिर आहे, त्याच्यात पण स्वामी महाराजांची मूर्ती आहे आणि बरेच लोकांनी तिथे पाट लावलेला होता. तर नमस्कार वगैरे झालेला आहे आमचा. मग फोटो सेशन पण चालू होतं आणि मग माझ्या मैत्रिणीला म्हणजे भाग्यश्रीला समर्थांची मूर्ती घ्यायची होती आणि तिचं कन्फ्युजन होतं की मूर्ती लहान घ्यायची की मोठी. पण ठरवलं तिने एकदाचं तिला कोणती मूर्ती घ्यायची ती. स्वामी समर्थांचं खूप छान असं नाव तिथे लायटिंगमध्ये लिहिलेलं होतं. आणि हा जो आहे तर हा वटवृक्ष आहे, वड. आणि वडाच्या झाडाला वर जाईपर्यंतची जागा सोडून मग मंदिराचं बांधकाम केलेलं आहे. आणि त्याच्या शेजारीच हा पण एक हॉलच आहे. तिथे बऱ्याच लोकांनी पाट वगैरे लावलेले होते, तिथे ते वाचत होते. आणि मंदिरात आतल्या बाजूने खूप छान अशा सगळ्या देवांच्या फोटो फ्रेम्स लावलेल्या होत्या. अगदी दुतर्फा म्हणजे वरती आणि खाली दुतर्फा अशा रांगेत ते फोटो लावलेले होते. तर बरेचसे फोटो होते ते, खूप वेगवेगळ्या देवतांचे फोटो होते. आणि इथे महाराजांची खूप छान अशी मूर्ती होती. तर ह्या दादाचं नाव आहे धनंजय आणि ह्या दादाने संपूर्ण अक्कलकोट आम्हाला फिरवलं. त्याचा मोबाईल नंबर पण मी देत आहे, जर समजा तुम्हाला तिथे जायचं असेल तर ह्या दादाला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तो संपूर्ण अक्कलकोट तर फिरवणारच, पण खूप छान अशी माहितीसुद्धा आपल्याला देत असतो.
बाळाप्पा महाराजांच्या मठात महाप्रसाद मिळतो. अन्नछत्रात गेला तर तुम्हाला दोन अडीच तास लागतील.
आणि मग अशा प्रकारे आम्ही ह्या मंदिरात आलो. मला माहीत नव्हतं की मला व्हिडिओ शूट करायला मिळेल की नाही ते, पण मग म्हटलं अगदी समोरून का असेना आपण एक व्हिडिओ तर घेऊया. आणि मग जसं आम्ही आतमध्ये गेलो तर तसं मी त्यांच्याकडून परमिशन घेतली की माझं यूट्यूबचं चॅनल आहे म्हणून, आणि जर मला तुम्ही व्हिडिओ करू देणार तर खूप बरं होईल, कारण की जे लोकं घरी आहेत, जे इथे येऊ शकत नाही त्यांच्यासाठी सुद्धा घरी बसल्या ही खूप छान एक माहितीवर्धक व्हिडिओ होऊ शकतो, अशी मी त्यांना विनंती केली. आणि एक दोन जण वरच्यावर मला नाही म्हटले, पण तरीसुद्धा मी माझे प्रयत्न थांबवले नाही. आणि जे मेन महाराज होते तुम्हाला दिसेलच आता त्यांची मी माहिती घेतलेलीच आहे. तर मी कोणापर्यंत पोचले होते ते त्यांच्याकडूनच मी परमिशन घेतले आणि त्यांनी मला होकार दिला की मॅडम तुम्ही करू शकतात.
इतकंच खडा टाकलेलं भिंतीवर.
कारण की कसं असतं, मी तुम्हाला हे मंदिरं दाखवेल पण कदाचित चुकीची माहिती दिली जाईल, म्हणून मी बाकीच्या गोष्टी न बोललेलंच बरं.
ताई जातो तिथे. हे सर्व पुजारी हे असतील
हम्म. पहिलेपासूनचे इथेच पुजारी.
सिंधुताईचा हे पण आहे ना, उल्लेख पण आहे ना याच्यामध्ये. जास्त करून चोळाप्पा आणि त्या बाळाप्पा आणि ती बाई होती ना एक
बाळप्पा, चोळप्पा, हा. सुंदराबाई.
सुंदराबाई, सुंदराबाईचा उल्लेख आहे जास्त. हे सगळं सुंदराबाई सांभाळायची.
हम्म.
इकडे पण आहे. म्हणजे लोकांनी जपून ठेवले ना
कोणीतरी राहतंय तिकडे. ते ना.
समोर दिसते तरी, पण मग तू नाही येणार ना.
चल ना. शुभ. हो.
विहीर सांगितली होती आपल्याला पुजारी महाराजांनी, तर ह्या विहिरीला पाणी नव्हतं आणि स्वामींनी कशा पद्धतीने इथे पाणी आणलेलं आहे तर हे सुद्धा महाराजांनी अतिशय छान पद्धतीने अगदी स्पष्टीकरणासहित आपल्याला सांगितलेलं आहे. आणि ती क्लिप तुम्ही त्यांच्याच मुखाद्वारे ऐकली तर खूप छान होईल, कारण की मी सांगेल मी अल्पज्ञानी आहे त्याच्यामुळे माझे शब्द चुकू शकतात, पण महाराजांनी खूप छान पद्धतीने सांगितलेलं आहे. तर ती क्लिप जी आहे तर ती मी पुढे ऍड करणारच आहे. तर ही आहे विहीर आणि इकडे आहेत पादुका महाराजांच्या.
हे हे घेशील.
आवाज कमी
ठीक आहे, आपण रिस्क नको घ्यायला, आपण शोधूया त्याला.
हम्म.
हो दीदी, ह्या कशा बाजू?
मी खाणार आहे गोलगप्पे. जाऊ काय नाही.
ओ बेटा, लाईट चालू आहे. अच्छा बाई, घ्या मोबाईल घ्या आता. माग.
याच्यावर खेळाल नाही, याच्यावर खेळाला.
हा, चला आपण तिथे खेळायचं.
संपलाय त्याचा.
नॉनव्हेज पोरीच्या हातात देतो. हो, नाहीच बघितलं.
पण असं का ठेवले आहेत ते? उलट्या उलट्या
नाही, तशाच आहेत, उलट्या नाही.
ना तसेच आहे.
तसंच आहे.
हम्म.
स्वामी काय
फोटो काढा. चालेल, तू घेते नाही घेतली का?
आमच्या चोळप्पा महाराजांचा वाडा.
हम्म.
चोळप्पा महाराजांचे आम्ही पाचवे वंशज आहे.
हम्म.
त्या घरी स्वामी समर्थांनी एकवीस वर्ष वास्तव्य करून तिथे देवळात आपल्या इथं पलीकड अठराशे अठ्ठ्याहत्तर साली समाधी घेतली.
हम्म. हम्म.
समाधी घेऊन महाराजांना एकशे शेहेचाळीस वर्ष पूर्ण झाले. हे अक्कलकोटातील मूळ स्थान स्वामींचं.
हम्म.
मंदिर अनेक असतात, तुम्ही पण बांधू शकता, समाधी एकच राहणार. महाराजांची समाधी इथे आहे, साक्षात बसलेले आहेत महाराज. आणि ती विहीर त्यावेळची तुमचे चोळप्पा महाराज होते, त्यांनी विहीर खोदली, पाणी लागलं नाही.
हा
शेवटी स्वामी समर्थांनी खाली जाऊन लघुशंका केली. त्यावेळी त्र्यंबकेश्वरचं कुशावर तीर्थ आणलं महाराजांनी.
हा
म्हणजे बाहेरच्या साईडला स्वामींनी स्वतःच्या हस्ते लावलेलं औदुंबराचं झाड आहे
हा तिकडे मंदिराजवळ बाजूला.
आणि ते हा बाजूला आपल्या इकडे हां, आणि त्या आतमध्ये महाराजांचं वस्त्र वगैरे आहे, बघू शकता आपण.
हा हो हो हो, धन्यवाद.
हां,
Thank you.
Shri Swami Samarth.
Shri Shri. आणि ते दोन वेळा येऊन पण गेले इथे, ते इथे राहिले पण, पण माझा काही योग येत नव्हता अजून यायचा.
हम्म.
तर ताईमुळे आले मी इथे.
हम्म.
मी त्या दादांना पण भेटले की मला एक छोटासा व्हिडिओ करू द्या आणि मला माहिती सांगा की इथे काय काय आहे, कसं कसं आहे आणि घरं कसले आहेत, नंतर स्वामी किती वर्ष इथे राहिले, म्हणजे उगम कसा झाला आणि नंतर कसं कसं सगळं लोप पावत गेला आणि आतापर्यंत इथपर्यंत आलेलो आहे, तर ते सगळं माहिती सांगा म्हणून.
हा बर बर. हम्म. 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 हा हा हा
कारण की आम्ही सगळे आहेत, स्वामी आहेत, स्वामींचं गाव आहे, फक्त भेटायला येतो, पण अगदी बेसिक माहिती बाकीच्यांना नसते.
हा. बरोबर.
त्याच्यासाठी म्हटलं थोडंसं तुम्हाला विचारावं म्हणून. धन्यवाद तुम्ही माहिती दिली.
असं श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
असं महाराज आहेत ना, अठराशे सत्तावन्न साली आले अक्कलकोटमध्ये अश्विनी शुद्ध ललिता पंचमीला.
हा हा
हे महाराज प्रथम आले, तीन दिवस मुक्काम होता ना महाराजांचा. तेच ते आमच्या समोर खंडोबाचं मंदिर आहे, तिथं तीन दिवस मुक्काम होता.
हम्म
तिथून इथं आले.
हा
इथं येऊन एकवीस वर्ष राहून इथं समाधी घेतली त्यांनी. म्हणजे अक्कलकोट आमच्याच घरी राहिले.
म्हणजे एकवीस वर्ष इथेच होते.
हम्म.
स्वामींचं मूळ स्थान समाधीस्थान.
हम्म, हम्म.
मंदिर अनेक असतात, तुम्ही पण बांधू शकता, समाधी एकच राहणार.
हो. हो.
इथं समाधी महाराजांची.
हां.
आणि खंडोबाचं मंदिर आहे इथं.
हां.
गावात वटवृक्ष मंदिर, त्या झाडाखाली जसं आपण फिरायला जातो कधी तर जाऊन बसण्याचं ठिकाण आहे ते.
हो. हम्म.
आणि बाजूला एक जोशी बुवांचं एक मठ आहे.
हम्म.
लाकडी पाट असते ना, त्याच्यावर ठसे उमटलेत महाराजांचे, जोशी बुवांचं मठ.
हम्म. अच्छा.
आणि फत्ती हा वटवृक्ष मंदिरच्या बाजूलाच आहे.
तिथेच आहे का जवळ ते? हा, आम्ही आता जाणारच आहोत तिकडे.
आणि फत्तीसिंह ग्राउंडवर राजेराणी मठ म्हणून आहे, तिथं पण महाराजांच्या पादुका आहेत.
हा. हो.
म्हणजे अक्कलकोटमध्ये काय तुम्हाला सांगतो.
हा, अक्कलकोटमध्ये काय काय नेमकं कसं कसं आहे आणि स्वामींचा वास कसा कसा कुठे कुठे आहे तेवढा.
हां,
धन्यवाद.
अच्छा.
श्री स्वामी समर्थ.
तुम्ही दर्शन घेऊन या.
वरती एका मुसलमानाने पहारेकरीने त्यांची चेष्टा केली.
हम्म.
तो पितळेचा उक्का दिसतो ना चिलीम, त्यांना रिकामी दिला पाजायला.
हम्म, हम्म. हम्म. हो.
त्यामध्ये तंबाखू वगैरे काही नव्हता.
हा त्या तुम्ही बी
हो.
त्यामधून त्यांनी त्यामधून त्यांनी अग्निज्वाला प्रज्वलित करून पहिला चमत्कार दाखवला.
हा ते पुढं आहे पुढं.
हो.
त्यावेळेला त्या मुसलमानाने स्वामींची माफी मागितली. हा शर्ट बोलतात कपनी, त्यांना भेटवस्तू म्हणून दिलं. बाहेर अंगणामध्ये विहीर दिसते, त्या विहिरीला पाणी नव्हतं, ऐंशी फूट खोल होती. त्यावेळेला स्वामींनी लघुशंका केली, पाणी पाणी आलं. त्याला कुशावर्त तीर्थ बोलतात. पूर्वी मोटर गाड्या नव्हत्या, पायी प्रवास होता. स्वामी मेण्यामधून बसून जायचे. ते रक्तचंदनाच्या खडाव आहेत. कुऱ्हाड, कोयता, डमरू, त्रिशूळ, चौरी, चामर, छत्र हे स्वामींनी हाताळलेली शस्त्र आहेत. त्यावेळेला त्यांनी वीरभद्र रूप दाखवलं कोकणातील डोंगरे शास्त्री यांनी. लंडनची कोडॅक कंपनी भारतामध्ये प्रथम आली. त्यावेळेला स्वामींना न विचारता चोरून फोटो काढले.
चार
तर उघडून बघतात तर माकडांचे फोटो. नंतर मग स्वामींकडे विनंती केली, हे चार ओरिजिनल फोटो आहेत. पहिला राजवाड्यामधला, दुसरा वटवृक्ष, तिसरा सोलापूरचे चिंटोपंत टोल, चौथा चोळप्पांच्या घरामधला. तुम्ही उभे आहात ते चोळप्पांचं घर. एकवीस वर्ष या वाड्यामध्ये स्वामी राहिले. एकशे एकशे शेहेचाळीस वर्ष समाधीला झाले. चोळप्पांची पाचवी पिढी. तुम्ही बाहेर बसलेत ना, ते सुनील पुजारी, ते चोळप्पांची पाचवी पिढी.
हो.
तुम्ही बघून आलात तो मंदिर, तो चोळप्पांचाच वाडा होता. एक चतुर्थांश भाग पाडून तिथे अठराशे अठ्ठ्याहत्तरला समाधी घेतली.
डोकं टेक.
ये शुभ पुढे ये.
हं. चला.
बाकी
हं, त्या डोकं टेकून नमस्कार करा तिथं.
हो. Thank you दादा.
दर्शन
आणि हे कळस वगैरे जे मांडलेले आहेत ते काही अं, म्हणजे काही औचित्य आहे का त्याचं, काही
घे दर्शन इकडे.
नाही नाही, प्रयोजन असं काही नाही.
प्रयोजन आहे? हा.
ते महाराज आहेत, ते चोळप्पांचे वंशज आहेत, अण्णू महाराज आहेत.
हा. हा.
ते रोजची त्यांची पूजा असते ते.
हा.
हां, महालक्ष्मी.
तिथे आतमध्ये रूममध्ये बसले आहेत, त्यांच्याकडे जाऊन.
तिकडे त्या साईडला गेलं तर चालेल तिकडे.
हां, त्या साईडला अन्न महाराज, हां, अन्न महाराज त्यांच्या त्यांनी सांगते.
हो.
ही स्वामी समर्थ महाराजांची समाधी. एकवीस वर्ष स्वामी चोळप्पांच्या घरात राहिले. समाधी घ्यायच्या दहा वर्ष हे जे काय दगडी बांधकाम तुम्ही बघताय, स्वामींनी स्वतःच्या हाताने बांधलं आणि तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तरला मंगळवारी दुपारी साडेतीन वाजता चोळप्पांच्या घरात स्वामींनी समाधी घेतली. नंतर स्वामींचे मठ मंदिरे अनेक झाले, पण समाधी ही एकच आहे. हे मूळ स्थान, समाधी स्थान. कारण जगात स्वामींचे मठ मंदिरे अनेक आहेत, समाधी एकच आहे. ज्यांना खूप पुढच्या वेळेस इथं कधी पण आला ना समाधीला दर्शनाला, सकाळी यायचं सहा ते दहामध्ये, म्हणजे अभिषेक करून तुम्हाला आतमध्ये दर्शन देतात. कुणाला अभिषेक करायचा असेल तर नंबर घ्या, nine eight six double zero nine four double zero nine.
हा, तुला पण जर काही माहिती असेल अक्कलकोटची तर सांगशील तसं. तुझ्या रिक्षाची ऍडव्हर्टाईजच करून दे. <laughs> आले म्हणजे माझ्या रिक्षात या.
खरंच साथ दिली त्याने आपल्याला आज व्यवस्थित.
त्या घरी जेवण केलंय, कोणाच्या घरी नाश्ता केलाय, प्रत्येकाच्या घरी काही ना काही.
हो हो.
आता तिथं आपण जिथं बसलो ना तिथून एक दोन मिनिटाच्या अंतरावर इथे मॅडम म्हणून डॉक्टर आहेत.
हा. हा.
महाराज त्यांच्याही घरात जाऊन बसायचे. त्यांनी असं मंदिर केलं घरात आतमध्ये.
ओ.
महाराज तिथे बसायचे ना, तिथे आतमध्येच मंदिर केलंय.
हा. ओके.
हा, आता या खंडोबा मंदिराची माहिती असं की महाराज ज्या वेळेस प्रथम या अक्कलकोटला आले त्यावेळेस या खंडोबा मंदिरात तीन दिवस बसले महाराज.
हम्म. ओके.
महाराजांनी पहिला चमत्कार घडवला या खंडोबा मंदिरात.
अच्छा.
आणि ज्या वेळेस एक ईसाई नावाचा फकीर होता, आपल्यात भिकारी म्हणतात, मुसलमानमध्ये फकीर म्हणतात, तो ईसाई नावाचा फकीर काय केला की महाराजांना रिकामी चिलीम दिली चेष्टा करण्यासाठी.
हा. ओके. ओ.
मग दिल्यानंतर महाराजांनी ती घेतली हसत आणि रिकाम्या चिलीमधून अग्नी काढून दाखवलं.
अच्छा.
महाराजांचा जो पहिला चमत्कार झाला तो या खंडोबा मंदिरात झाला.
ओ.
आणि महाराजां ज्या वेळेस तो ईसाई नावाचा फकीर होता ना, तो घाबरला आणि चोळप्पा महाराजांच्या घरी पळत गेला आणि चोळप्पा महाराजांना घडलेली हकीकत सगळी सांगितली.
हा.
मग त्यावेळेस चोळप्पा महाराजांनी स्वामींना आपल्या घरी नेलं.
ओ.
तीन दिवस महाराज या खंडोबा मंदिरातच होते.
ओके.